सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दशहऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या घरात सर्व थोर महापुरुषांना पूजून दशहरा विजयादशमी साजरी केली. मला जागा कमी पडली, काही थोर महापुरुषांच्या प्रतिमा कमी पडल्या. इथं डॉक्टर भीमराव आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, शिवरायांची राजमुद्रा, शिवरायांचं जिरेटोप, छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सिद्धार्थ शुद्धोधन गौतम बुद्ध आणि काही वैचारिक पुस्तके इथं ठेवून मी त्यांची पूजा केली. आज मला खूप आनंद वाटला. या थोर महापुरुषांना पूजून दशहरा मी साजरा केला, कारण सर्व बहुजनांना धार्मिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी यांनी योगदान दिलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम या सर्व थोर महापुरुषांना मी मानाचा मुजरा करतो, प्रणाम करतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय क्रांतिकारी, जय भीम, जय लोकशाही. या दशहरेनिमित्त मी सर्व धर्मातील सर्व देवांना आणि या थोर महापुरुषांना एक विनंती करतो की शासन आणि प्रशासनात बसलेल्या सर्व माणसांना चांगली बुद्धी देवो आणि त्यांच्याकडून या भारतीय नागरिकांना, जनतेला सर्व हक्क, अधिकार आणि सुख समाधान मिळो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.